धर गं, ही टाकून दे. शिवानी, धर, टाकून दे आणि झाडू धर. मामानं मावशांनो, भेंडी करायची आता.
तुम्हाला म्हणलेली किरण दीदी भेंडीची रेसिपी टाकीन.
शिवानीने हो का एवढी कापली भेंडी, धुवून घेतली आधी. आता कालवण बी झालंय आपलं, हो का, नीट केलंय हो का. तुम्हाला दाखवते बघा कालवण कसं केलंय. मी केलंय, मामानं मावशानं कमेंट करून सांगा कसं झालंय कालवण. बंद केला गॅस. पातळ आवडत ना सगळ्यांना चुरून खायला. झालं कालवण बी आता. आता भेंडी करायची आपल्याला, त्याच्यासाठी कूट करून ठेवलंय ह्याच्यात मिरची ती.
आम्ही दाखवते.
हो का, कूट केलं, त्यात मिरची राहिली अर्धी.
अगं, कुठ कुठं गेला?
चला मग भेंडी करून मग चपात्या करून घेऊ पटापटा आणि मग जेवायला बसू. लय भुका लागल्या सगळ्यांना.
चक्रा यायला लागल्या.
हा.
होय, बटाटा आणि वांगा केलाय का?
हा.
मला दोन्ही मिक्स लय आवडतो. Thank you, thank you करण्यासाठी.
हा, welcome, welcome.
Thank you. अजून एकदा.
ही मामाला मावशीनं आता तेल टाकून घेतलंय मी.
हो का, तेल तेल तेल
कढई आधी गरम झाली चांगली.
दिसलं का तेल?
तेल आधी हे आपण केलेलं लसूण अजून मिरची.
हलवून घेते बर का.
थांब थांब थांब. <laughs> ती बारीक करून घेतलेलं आहे ना, असं निम्मा अर्ध बारीक करून घेतलंय.
अजून राहिलंय त्याच्यात.
काय?
हा. टाकलं तिने तो का हलवते कशी. अजून खाय की ह्याच्यात ही टाक की.
टाकते. हिरव्या मिरचीची भेंडी लय भारी लागते मामाने मावशी आणि तोंडी लावायला लय भारी लागते.
ऐ, तोंडी लावायला चटणी पाहिजे, खरडा.
भेंडी पण असती.
मला नाही आवडत.
तुला भेंडी नाही आवडत?
भेंडी नाही आवडत?
मी तुझं खाते.
नाही.
तुझं ताट वाढलं ना की तू
मला मसाला मसाला आवडतो त्यातला.
ए, ये रे.
मला आवडतं ग. मला ती भेंडी आवडते.
मला मसाला खाल्ला तरी कधी कधी खाते मी, नाही तर नाही खात. मामांना मावशांना किरण दिदीने आधी चटणीच तळून घेतली.
अहो मामानं मावशीनं काय लक्षातच नाही राहिलं, किती दिवस झाले केली ती भेंडी.
ही ही.
आता मम्मीच करते स्वयंपाक बियपाक.
आता तळून घेते भेंडी.
ती परतून घ्यायची असती भेंडी, पण माझ्याकडून थोडी गलत फॅमिली झाली.
तो का अजून एकदा टाकती तेल. आता दोन दोन कडाया भरवली.
लई झालंय का तेल?
बघू किती झाले. अयो, लय झाले.
काय तर काय लई नाही झालं. ती भेंडी आता तळून घ्यायची आता मामानं मावशीनं. तळून नाही घ्यायची, परतून घ्यायची.
मला सांगा कसं करायचं.
आता तू तर बघतीस की.
सांगितल्यावर कसं फरक पडतो.
कालवण बघा कसं झालंय.
चांगलं झालंय. तसं झालंय कालवण. हो का वाफा निघत.
मग गरम असल्यावर काय वाफ निघाली नाही का?
मग.
आणि मामानं मावशानं तुम्हाला आवडली ना माझी रेसिपी, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चुकून सुद्धा विसरू नका मामानं मावशीनं.
शिवण्या, काय चाललंय तुझं?
ज्यांनी ज्यांनी बघितलंय ना व्हिडिओ, त्यांनी 500 500 वेळा लाईक करा.
अयो.
500 500 वेळा.
लाईक एकदाच करता येतं, 500 वेळा नाही करता येत शिवन्या.
बस एकदा ज्या लय जणांनी बघा, चुकून पण एकाने बघू नका, लय जणांनी बघा.
असं खिडकीतून बघत बघत करायचा स्वयंपाक, रस्त्याच्या गाड्या जाताना बघायचा.
एखादी हॉस्टेलची मैत्रीण गेली तर इथून टाटा करायचं आहे का ना?
अयो.
इतक्या लांबून नाही दिसत माणसं खिडकीतून.
दिसत्यात. <laughs> दिसत्यात.
नाही दिसत, नाही दिसत,
माझी नजर तेज आहे, मला दिसत्यात.
दिसत होय.
अशी मांजराच्या डोक्याला बसून येत. किरण दीदी.
मला असं वाटतंय आता लगेच वांग्याच्या कालवणावर बसावा.
हक.
मामानं मावशांना जेवणाच्या बेताचा सुद्धा व्हिडिओ मम्मीच्या मोबाईलवर येईल. आता आपण
आज दिवसभर दिवसभर येत्या.
बघा तळू आता ती ही करून घेतली भेंडी,
हो का, तळून घेतली. आता परत ती ठेवली त्याच्यावर कढई.
तळून नाही घेतली. मीठ त्यातच टाकते बाबा. आता पटापटा अशा चपात्या करून घ्यायच्या ना.
हळद मीठ टाकून.
हा, हळद नाही टाकत, हळद नाही टाकत.
<laughs> आ
मग भेंडीत हळद नाही वय टाकत ग.
ऐ, कोण टाकलेली?
होय मम्मी, भेंडीत हळद नाही टाकत? टाकतात की.
मला विचारते हळद टाकतात काय?
कधी म्हणलं ग?
हा, आता काय म्हणली ग? शिवण्याला विचार, म्हणली का नाही ग?
हा.
तुम्ही दोघी पिल्ले आगवायचं.
नाही म्हणली.
ऐ ग बस.
तू गप्प बस, असं तोंडावर बोट ठेवून.
चला भेंडीला आपण
तयार झाली भेंडी.
तयार झाली. अजून काही त्याच्यात मसाला बनायला टाकू.
टाकू. बस बाई शिवण्या तुझ्यामुळं व्हायचं सगळं.
भेंडी भेंडी भेंडीवाले.
माझी रेसिपी मामाना मावशी आता म्हणतात की वेगळीच रेसिपी आहे पिल्लूची. काय झालंय नेमकं हे? झालं.
काय?
टाकते.
आले, थांब.
मामाना मावशी नका आता भेंडी ही केली, हलवून बिलवून घेतली.
झाली भेंडी, चपात्या राहिली.
झाली नाही अजून, ही करायची, त्याच्यावर झाकायची आणि तेलावरच शिजवून घ्यायची.
अजून कच्चीच राहिली, शिजवायची तिला.
कमी गॅसवरच शिजवते आता मी.
तिथं चपात्याचं पीठ मळून ठेवलंय, चपात्या करायच्या.
मीच कटाळे, त्यांचं कसं व्हायचं?
नाही कटत मामा मावशी. काय होतंय म्हणल्यावर पीठ मळलंय, पीठ मळलंय.
पुढे ठेवून
बोर होतं, बोर.
गोर बोर का बोर?
बोर. चला, पीठ मळून, पीठ मळले.
ए पप्पाचं पावसाळी जर्किन.
चपात्या झाल्या चालू.
झालं, थोडंच राहिलं, लय नाही राहिलं. आता चपाती उरकून घ्यायची पटापटा.